गणपतीला दुर्वा का वाहिल्या जातात आणि त्यांना दुर्वा का एवढ्या प्रिय आहेत याचा कधी विचार केला आहे का? चला तर मग आज तुम्हाला यामागची एक अतिशय सुंदर कथा सांगते. अनलासूर नावाचा एक भयंकर राक्षस होता. देवतांकडून वरदान मिळाल्यामुळे तो पृथ्वीवर ऋषी, मुनी आणि माणसांना खूप त्रास देत होता. त्याच्या डोळ्यांतून आणि तोंडातून अग्निवर्षाव होत असे, त्यामुळे तो सर्व काही भस्मसात करून टाकत असे. त्याला थांबवणं जवळपास अशक्य झालं होतं. तेव्हा सर्वांनी विघ्नहर्ता गणपतींना हाक मारली. बाप्पा पृथ्वीवर आले, पण अनलासुराला थांबवणं फार कठीण ठरलं. मग गणपतींनी आपला आकार प्रचंड मोठा केला आणि त्या अनलासुराला एका घासात गिळून टाकलं. राक्षस संपला खरा, पण तो आतून अग्निमय असल्यामुळे गणपतींच्या पोटात प्रचंड ज्वाला पेटल्या. बाप्पा अस्वस्थ झाले, इकडे तिकडे धावू लागले. तेव्हा काही ऋषीमुनींनी उपाय शोधला. त्यांनी गणपतींना दुर्वांचा हार अर्पण केला, त्यांच्यावर दुर्वा वाहिल्या, काही दुर्वा प्रसाद म्हणून खायला दिल्या. हळूहळू त्यांच्या पोटातील अग्नी शांत झाली, बाप्पांना थंडावा मिळाला आणि ते पुन्हा प्रसन्न झाले. त्या दिवसापासून बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय झाल्या. जो कोणी भक्त त्यांना शुद्ध मनाने दुर्वा अर्पण करतो त्याच्यावर बाप्पा प्रसन्न होतात आणि त्याच्या मनोकामना पूर्ण करतात. म्हणूनच प्रत्येक गणेश पूजेत दुर्वांचं खास महत्त्व.